Thank you sir.
काय म्हणतात, कुठून आलात आपण?
सर, मी सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गंगोती या गावातून आलो आहे.
नाव न सांगता परिचय करून द्या आपला.
सर, मी सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गंगोती येथून आलो आहे. तर माझं दहावी शिक्षण कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय पुळकोट येथून झालं. माझं बारावी शिक्षण लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय सातारा येथून झालं. माझं इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये late Narayandas Govindas Chhabra Satara engineering college Satara येथून झालं. आणि मी जुलै दोन हजार सतरा ते जुलै दोन हजार बावीसपर्यंत दहिवडी प्रांत ऑफिस दहिवडी येथे नेटवर्क इंजिनियर म्हणून कार्यरत होतो.
कुठे?
दहिवडी प्रांत ऑफिस दहिवडी.
प्रांत office.
Yes sir.
काय म्हणून काम करतात?
नेटवर्क इंजिनियर म्हणून कार्यरत होतो. Network engineer.
Networking.
Engineering.
Yes sir.
Approve post आहे का कॉन्ट्रॅक्ट पोस्ट आहे?
Sir, contract basis आहे तसे.
बरं. आता तुम्ही मगाशी म्हटलं की तुम्ही कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या शाळेतून शिकलात का?
Yes sir. Yes sir.
Karmaveer Bhaurao Patil यांच्याबद्दल थोडी माहिती आम्हाला सांगा, काय तुम्हाला माहिती आहे?
Karmaveer Bhaurao पाटलांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी झाला आणि त्यांनी सर एकोणीसशे एकोणीस साली
हम्म. नाही, मला ते जन्म वगैरे ते नको सांगा, सामाजिक माहिती सांगा. त्यांनी काय काय समाजासाठी त्यांनी योगदान दिलं?
सर त्यांनी एकोणीसशे एकोणीस साली काले येथे रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली.
कोणती?
रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली सर.
बर.
आणि सर तिथे म्हणजे गरीब मुलांना शिक्षण देण्याचं चांगलं काम त्यांनी केलं त्यांच्यामार्फत. जरी त्या मुलांकडे फी देण्याची किंवा राहण्याची सोय नसेल तरीसुद्धा त्यांनी सर स्वखर्चातून किंवा जे स- समाजातील इतर घटक आहेत त्यांच्याकडून मग वर्गणी गोळा करून त्यांना शिकवण्याचं काम केलं सर.
त्याचं ब्रीद काय होतं रयत शिक्षण संस्था?
स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ध्येय सर.
सध्या भारताला कर्मवीर भाऊराव पाटलांच्या विचारांची गरज आहे का भारतातील शिक्षण क्रांतीला?
हो सर. हो सर, आत्ताच शिक्षण बघता खाजगीकरण मोठ्या प्रमाणात होते आणि त्यामध्ये फी सर भरमसाठ प्रमाणात वाढली जाते. तर सर कर्मवीर भाऊराव पाटलांच्या विचाराची खरंच गरज आहे आपल्याला सध्या.
मग त्यासाठी केंद्र सरकारने काय करायला पाहिजे?
सर, जसं की खाजगी संस्थावरती थोडा आळा घालायला पाहिजे, त्यांची फी ठरवून द्यायला पाहिजे, किती फी ऑफ किती फी घेणार आणि त्यांचं शेड्यूल काय असेल. आणि जास्तीत जास्त आपलं जे जिल्हा परिषद शाळा आहेत किंवा सरकारी शाळा आहेत त्यांना पण त्या इंग्रजी शाळांच्या तोड तोडीस तोड बनवायला हवे sir.
पण सध्याच्या परिस्थितीमध्ये खाजगी शाळा जास्त ओपन होताना दिसत आहेत आणि सरकारी संख्यांची पटसंख्या कमी होताना दिसते.
Yes sir. Yes yes sir.
मग हे थांबवण्यासाठी सरकारने काय करावं असं आपल्याला वाटतं?
सर, सध्या जनमानसात अशी प्रतिमा आहे की मराठी शाळेची किंवा जिल्हा परिषद शाळेची की तिथे शिक्षण कमी म्हणजे साध्या क्वालिटी कमी प्रमाणात मिळतं आणि ते शिक्षण इंग्लिश मिडियम जे शाळा आहेत किंवा खाजगी शाळा आहे तिथं चांगल्या प्रमाणे म्हणजे चांगल्या पद् प्रकारे दिलं जातं. तर आपल्या ज्या मराठी शाळा आहेत किंवा जे जिल्हा परिषद शाळा आहेत त्यांना त्या प्रकारे ते स्टाफ असेल किंवा शिक्षक असतील, कर्मचारी असतील तर त्याचं दर्जा वाढवण्याची गरज आहे सर.
त्यांचा दर्जा वाढवण्याची गरज आहे.
Yes.
आता नवीन शिक्षण धोरण माहिती तुम्हाला?
Yes sir.
काय आहे?
सर, नवीन शिक्षण धोरण दोन हजार वीसचं आहे सर.
हम्म.
त्यामध्ये आपला जो सिलेबस आहे शाळांचा, त्यात बदल केलेला आहे सर.
आता सुरू झाल्या का डिग्री नवीन शिक्षण धोरणानुसार? प्रत्येक विद्यापीठामध्ये ह्या काही डिग्र्या सुरू झाल्यात का? त्या डिग्र्या किती वर्षाच्या असतील याबद्दल थोडी माहिती सांगा.
सर, आत्ता सध्या चालू झालं आहे सर. म्हणजे का ते राज्यावरती डिपेंड आहे कोणी लागू केले ते. तर काही राज्यांना लागू केले सर ते. तर ते
त्यात महाराष्ट्रीय आहे?
सर सर आठवत नाही, सॉरी सर.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. आता तुमची डिग्री कशात झाली आहे?
सर, माझी डिग्री इले इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये झाली sir.
Electronic and तुम्ही आर एफ ओला उत्तम असताना तुम्ही इकडं का आला, पी एस आयकडे का आला?
Yes
आर एफ ओला तुम्ही फॉर्म भरू शकतात की नाही?
yes sir. Sir, मी भरला होता एकदा दोन हजार अठरा साली आणि त्यावेळेस सर मी प्री नाही नव्हतं क्वालिफाय झालो आणि तिथून सर मग ॲड मी दोन वेळा जा भरला होता, पण प्री क्वालिफाय झालो नाही परत.
फॉरेस्ट डिपार्टमेंटला इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन हे शिक्षण का ठेवलं आहे? त्याचा फायदा का होतो म्हणून ते शिक्षण पात्र का ठेवलेलं आहे?
तर मला वाटतं सध्या G P G P S किंवा जे रिमोट सेन्सिंग आहे त्याचा चांगल्या प्रकारे वापर होतो फॉरेस्टमध्ये, त्यामुळे ठेवलं असेल सर.
ए आय माहिती आहे तुम्हाला? ए आय काय आहे?
हो सर. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे सर एखाद्या मशीनने माणसासारखं काम करणे, माणसाच्या क्षमतेसारखं काम करणे म्हणजे ए I sir.
मग ए आयचा फायदा पोलीस प्रशासनाला कसा होऊ शकतो याविषयी माहिती सांगा.
सर, ए आयचा फायदा होईल म्हणजे जे आपलं ट्रॉफिकमध्ये आहे, ट्रॅफिक असेल किंवा गुन्हेगारांचा शोध घेणे असेल, त्यासाठी आपण सी सी टी एन एस आणले, एम पी एस प्रणाली आणले आहे. नंतर जे सी सी टी व्ही कॅमेरे जर लोकेशन थ्रू त्यांना जर डिटेक्ट करता आलं तर ते ॲटोमॅटिक कॅप्चर करून त्यांचं लोकेशन म्हणजे वा जे वाहन आहेत ते रूल तोडतील तर ते ट्रॅकिंग करणं सोपं पडेल सर.
पण असंही जागतिक लेवलला असं म्हटलं जातं की we are misuse the A I procedure.
हो सर, कोणत्याही गोष्टीचा यूज आहे तसाच मिसयूज होऊ शकतो.
तसं मग पोलीस खात्यात जास्त होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही सर, म्हणजे जे वापरणार आहेत त्यांनी जर कायद्यात चौकटीत राहून केलं तर नाही होणार सर मिसयूज.
क्रिमिनल थोडी चौकटीत राहून काम करतात.
नाही सर, पोलीस, सॉरी सर, पोलिसाबद्दल सांगत होतो.
नाही नाही, ए आयचा वापर क्रिमिनल सुद्धा करू शकतो.
हो sir.
Both hackers are there. One hacker असतो शासकीय hacker, एक जो इथिकल हॅकर आपण त्याला म्हणतो, आणि एक हॅकर असतो की जो त्याचा बिझनेस आहे.
हो sir. Yes sir, ethical hacker. Yes sir.
मग कसं?
सर, जर ते इलिगल हॅकिंग असेल किंवा इलिगल जे वापर करत असतील तर त्याच्यावरती सर कायद्यानं वच वचक बसेल. आणि सर आपलं पोलीस डिपार्टमेंटचं I T cell, cyber cell म्हणून एक डिपार्टमेंट आहे, ते त्याच्यावरती चांगल्या प्रकारे वचक बसवायचं काम करते सर.
आता सायबर डिपार्टमेंटला सगळ्यात मोठी आव्हान कोणकोणती सायबर सेलला?
सर, सर्वात म्हणजे जे सायबर फ्रॉड चालतात आपल्या जे जनतेकडून आर्थिक गुन्हे असतील किंवा सेक्स्टॉर्शन असेल किंवा नंतर बाकीचे गुन्हे आहेत, स्पॅम असेल किंवा फिशिंग असेल, तर त्याचं प्रमाण जास्त वाढलं आहे सर. आणि सायबरचा एक मोठा हे म्हणजे तो व्यक्ती कोण आहे तो समजत नाही आपल्याला, मग त्याच्यापर्यंत पोहोचणं थोडं अवघड होऊन जातं. ते एक मोठं आव्हान आहे सर.
मग त्याच्यासाठी ए I technology वापर होईल का?
सर, होऊ शकतो.
तो व्यक्ती कोण आहे हे शोधण्यासाठी ए आय टेक्नॉलॉजीचा वापर होईल का?
सर, होऊ शकतो, पण त्याचा जर I P address असेल किंवा तो ट्रॅक करता आला तर होऊ शकेल सर त्याचा. त्या पद्धतीने सर तो वापरायला लागेल.
बरं. पोलीस पी एस आय जर तुम्ही असाल तर तुम्ही कशा पद्धतीनं ड्रेस शिवाल?
सॉरी सर, मला समजलं नाही प्रश्न.
तुम्ही पी एस आय पदी निवड झाली तर तुम्हाला ड्रेस हे करावं लागेल की नाही?
Yes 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 sir.
कसा असेल तो?
Sir sir त्याला सर सर त्याला दोन स्टार असतील आणि सर लाल आणि निळी पट्टी असेल आणि खाका खाकी ड्रेस असेल.
तुमचा ड्रेस कसा असेल? हं. कोणकोणता असेल? काय काय पुन्हा सांगा.
सर, दोन स्टार असतील खांद्यावरती आणि लाल आणि निळी फीत असेल खांद्यावरती आणि खाका ड्रेस, खाका खाकी कलरचा वरती असेल सर.
हं. बरं बरं. बस, बाकी काहीच करणार नाही तुम्ही?
सर, ते बॅच असतो, त्याच्यावरती नाव आपलं आणि हुद्दा असते.
हं. मग तर होमगार्डवाले बी, गार्ड सिक्युरिटी गार्डवाले बी असे ड्रेस शिवतात.
आणि sir sorry sir, Maharashtra police म्हणून येते असते ते.
ओके, ठीक आहे, चालेल.
पोलिसांची कामे कोणकोणती?
सर, पोलिसांची कामे सार्वजनिक सुव्यवस्था राखणे, गुन्ह्यास प्रतिबंध करणे आणि सर जे गुन्हे घडतात म्हणजे ते गुन्हेगारांना शोधून त्यांना मान्य कोर्टापुढे हजर करून त्यांना शिक्षा ठरवण्याचं काम करणे.
आता तुम्हाला डायरी रायटिंग असेल तुमचं, Police डायरीचा काय फायदा असतो?
Yes sir. हो sir. Sir, police diary C R P C कलम एकशे बहात्तरमध्ये आहे सर.
हं.
त्यामध्ये जे दैनंदिन तपासाची जे घडलं आहे ते डायरीमध्ये लिहिलं जातं आणि जसं न अटक केली, अटकेनंतर त्याला जामीन मंजूर झाला का काय, नंतर ते त्याच्या तपासात काय प्रगती आहे त्या डायरीमध्ये लिहिले जाते.
हं. आता पोलीस डायरी हे कोर्टामध्ये इव्हिडन्स म्हणून ग्राह्य धरली जाते का?
सर, पोलीस पोलीस डायरी कोर्टामध्ये एव्हिडन्स म्हणून ग्राह्य धरले जात नाही सर. ते फक्त पोलिसांचं किंवा जो तपास अधिकारी आहे त्याच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी वापरले जाते sir.
हं. बरं, स्मृतीला उजाळा देण्यासाठी.
Yes sir.
F I R काय असते?
Sir, F I R C R P C कलम एक एकशे एकशे चोपन्नमध्ये आहे सर. जर एखादा दखलपात्र गुन्हा झाला असेल तर तो पोलीस स्टेशनला नोंदवला जातो एफ आय आर. त्यावेळी F I R first information report म्हटलं जातं, ते पोलीस स्टेशनला नोंदवलं जातं सर.
बरं, ठीक आहे. आता एक डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे आणि सेशन कोर्ट आहे, याचा फायदा मला तुम्ही आता कोर्टाबद्दल बोललात म्हणून एक प्रश्न विचारावासा वाटला की डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि सेशन कोर्ट याचा नेमकं काय विभागणी करा, वेगवेगळे काम काम काय होतं?
Sir sir district कोर्ट म्हणजे साधारणतः दिवाणी कार्य का कामासाठी वापरलं जातं आणि सेशन कोर्ट असते ते फौजदारी गुन्ह्यासाठी वापरलं जातं, म्हणजे त्या ते त्या अंतर्गत कार्य करतं सर.
हं. पोलीस सध्या कोणत्या क्षेत्रात अपयशी होताना दिसतात?
सर, मला वाटतं आता जे जसं सायबर क्राईम होत असते तर तिथं थोडं त्यांचं प त्यांच्यापर्यंत.
हं.